अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भावम याती नास्तत्र संशया. जे आताची सांगितले होते अगा आधी यज्ञ म्हणतला जयाते, जे आधीची तया माते जाणून अंती. अंतकाले च मामेव. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवा करण्यासाठी शिवडी या गावामध्ये सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आणि सीताराम या मंगल कार्यालयामध्ये प्रवचनाची सेवा करण्यासाठी निवड केलेला श्लोक हा भगवद्गीता या ग्रंथातील 8व्या अध्यायातील क्रमांकाने 5वा असा श्लोक आहे. या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण परमात्मा भक्त अर्जुनाला काही महत्त्वाचा विचार सांगतात की अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भावम याती नास्तित्र संशया. की हे अर्जुना, जो कोणी अंतकाळे माझं स्मरण करून जो जातो, ह्या प्रयाती म्हणजे जो जातो तो कुठं जातो? गुरुवर्य नथुसिंग बाबा सांगत असत, एरवी मनुष्य जर बाजारला गेला, लासलगाव, निफाड, नाशिकला गेला तर तो संध्याकाळी परत येतो. पण इथं जो जाणार आहे तो मात्र परत येणारा नाही. जन्म नाही रे अनेक, आणि तुका म्हणे माझी भाक. एकदा का तो देवगतीला प्राप्त झाला की पुन्हा त्याला जन्मप्राप्ती नाही आणि मरण प्राप्ती नाही. मग तुका म्हणे एका मरण्याची सरे, हे शेवटचंच मरण त्याचं, पुढचे सगळे मरण त्याचे समाप्त होऊन जातात.
असा हा भगवंताच्या स्मरणाचा, नामचिंतनाचा, अंतकाळी मुखाला नाम येण्याचा प्रभाव आहे, शक्ती आहे, सामर्थ्य आहे. सांगणारा कोण? भगवान कृष्ण. ऐकणारा कोण? भक्त अर्जुन. तेव्हा ही जी जोडी आहे की ही जोडी म्हणजे बिनतोड, बिनतोड अशी जोड आहे. आणि यांच्यामुळे हे ज्ञान सर्व जगाला प्राप्त झालं. तर भगवान म्हणतात तो जीव मला प्राप्त होतो, याच्याबद्दल संशय घेऊ नका. सांगणारा भगवान आहे. संशयखोर लोक आहेत म्हणून भगवंताने तो शब्द ठेवला. याच्यामध्ये संशय नाही, कोणी संशय घेऊ नका की माझं चिंतन केल्यानंतर तो अन्यत्र जाईल असं मनात काहीच आणू नका. ज्याने माझं नामचिंतन केलं तो मलाच प्राप्त होणार 100%. म्हणून अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. ज्याच्या मुखाला भगवंताचं नामचिंतन आलं त्याच्या सुखाला पारावार नाही. पण भगवंताचं नामचिंतन करून जे तरुण गेले, उद्धरून गेले, जे वैकुंठाला प्राप्त झाले, देवाला प्राप्त झाले, असे कोण अनेक असतील, अनेक आहेत. पण काहीतरी नावं सांगा तर अजामेळाचं नाव समोर येतं. पापी अजामिल गजगनिकाऊ, मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. पापी अजामिल गजगनिकाऊ, मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. ते मुक्त झाले, त्यांचं दुःख समाप्त झालं, त्यांच्या जन्ममरणाचं खंडन झालं की ज्यांच्या मुखाला नाम आलं ते नाम मुखाला येणं फार महत्त्वाचं आहे. कारण भगवंताने तसा कायदाच केला पाप्यातला पापी जरी असला आणि त्याच्या मुखाला जर माझं नाम आलं किंवा त्याला माझं स्मरण झालं तर त्याचा उद्धार मी करतो, त्याचा उद्धारच होतो, तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. जा कर नाम मरत मुखावा, अधमो मुक्त होई श्रुती गावा. जा कर नाम मरत मुखावा, अधमो मुक्त होई श्रुती गावा. तो अधमातील अधम जरी असला, अर्थात पाप्यातील पापी जरी असला, पण त्याच्या मुखाला जर माझं नामस्मरण आलं, त्याला माझं स्मरण झालं तर त्याचा मी उद्धारच करतो, असा श्रुतीचा पुरावा आहे. आणि म्हणून असं नाम मुखाला येण्यासाठी आपण तसा अभ्यास करावा. सदैव आपल्या चिंतनात आपली जी आराध्य देवता असेल, ज्याच्या प्रती आपली भावना चांगली असेल, ते नाम तुम्ही सतत घेऊ शकता, अंतरात ठेवू शकता. आणि मग त्या नामचिंतनाचा अभ्यास झाला तर, कारण मरण आपल्याला कुठं येऊ शकतं, आपल्याला मरण कुठं येईल, कधी येईल, कसं येईल याबद्दल आपण पराधीन आहेत. याकरता आपली तयारी आपण करून ठेवणे असं गुरुवर्य नथुसिंग बाबा सांगतात असत. आपली पिशवी भरून ठेवा, हां, आपली वळकटी बांधून ठेवा. मग कधी काय यम येईना आणि कधी काय घेऊन जाईना, पण ज्याने मुखाला नाम चिंतन, ज्याच्या मुखाला नामच आलं त्याला यम घेऊन जात नाही, तिथं यम येतच नाही, तिथं विष्णूचे दूत येत असतात आणि त्याचा ते उद्धार करत असतात. तेव्हा पापी अजामेळ त्याचा उद्धार भगवंताच्या नामाने झाला. वास्तविक तो श्रेष्ठ वर्णाचा, ब्राह्मण जातीचा, पण जीवन काही कारणास्तव बिघडून गेलं, बिघडलं जीवन, मन फेल झालं, त्यातून सरगळ जीवन त्याचं नास्तिकपणाला प्राप्त झालं. त्याला बरेच काही मुलं झाले, शिवचा शेवटचा गर्भ पोटात होता. अशा समय संत त्यांच्याकडे आले. गावात संत आले, त्यांच्याकडे नाही आले, पण काही लोकांनी संतांनी विचारलं या ठिकाणी असं आम्हाला जेवण करायचं आहे, कोणत्या घरात आमची सेवा होईल असं सांगा. त्यांनी त्या घराकडे बोट दाखवलं, त्या घरी संत गेले आणि त्यांनी अपेक्षा ठेवली. बाई घरामध्ये होते, त्याने विचार केला यांचा रस्ता चुकला, कोणी काहीतरी वेगळा पत्ता दिला, तर आपण काही त्याच्यातले नाहीत, पण चला, ती अंतःकरणाने भाविक होती. ती म्हटली थांबा, आता मला काही स्वयंपाक करायचा नाही, पण मी तुम्हाला शिदा पाणी वगैरे देते. मग त्याने सर्व सामग्री समोर ठेवली. मालक बाहेर गेले अजामेळ, ते काही लवकर आलेच नाही. आणि मग त्यांनी स्वयंपाक केला, नंतर त्यांनी जेवणही केलं. आणि मग त्यांनी नंतर ते आले, अजामेळ आले. संताला पाहून त्यांचे डोळे लाल झाले, हे कसे काय आले? पण पत्नी म्हटले नमस्कार करा त्यांना, हे संत आहेत, नमस्कार करा. पत्नीचा आग्रह म्हणून त्यांनी नमस्कार केला. त्याला वाटत नव्हतं की कशाला नमस्कार, पण म्हटले ऐका, आम्ही तुमचं जेवण केलं तर आमचं एवढं, एकतर त्यांना दक्षिणा मागितली होती बरं का, कारण जेवण झाल्यानंतर दक्षिणा फार द्या किंवा थोडी द्या, काहीतरी दक्षिणा द्यावी लागते. आपल्याकडे पद्धत नाही, पण तिकडं उत्तर प्रदेशात पद्धत आहे. तर म्हणे दक्षिणा, अजामेळ म्हटला तुम्हाला मी काही लुटलं नाही, लुटून तुम्हाला हाकून दिलं नाही, तर हीच माझी दक्षिणा समजा, कारण माझं वेगळं खातं आहे, कोणी जर आले तर त्यांना लुटून घेतो आणि हाकून देतो, पण तुम्ही संत महात्मे, तुम्हाला काही मी लुटलं नाही, हीच आमची दक्षिणा समजा. पण संत म्हटले आता एक ऐका, आता जो शेवटचा तो जो तुम्हाला मुलगा होणार त्याचं अन्य काही नाव ठेवण्यापेक्षा त्याचं नाव नारायण ठेवा. नारायण ठेवा, हे देवाचं नाव आहे. भलते सलते नाव ठेवण्यापेक्षा देवाधर्माचे नाव असावेत. कदाचित ते नाव जर मुखाला आले तर आपल्या देखील जीवनाचा उद्धार होऊन जाईल. कारण अजामिळाने काही देवाचं नाम म्हणून घेतलं नव्हतं, पुत्राचं नाम म्हणून घेतलं, तरी त्याचा उद्धार झाला का नाही? तसं आपण करा. म्हणून काही माणसं जाणून देखील असे वेडे होतात. म्हणून जीवनामध्ये शहाणपण असावं. तर अशा प्रकारे अजामिळाला त्याच्या पत्नीला सांगितलं, आग्रहाने सांगितलं. बरं ठीक ठीक म्हटले, मान्य केलं, आशीर्वाद दिला, निघून गेले संत. त्यांना मुलगाच झाला. मग त्या मुलाचं नाव नारायण असं ठेवलं. मग हा अजामिळ वयोवृद्ध झाला आणि वयोवृद्ध झाल्यामुळे डायरेक्ट यमाचा फासा पडला. यमदूत आले. जो मरतो त्याला दिसतात असं म्हणतात. तर ते त्रास करू लागले. सहजासहजी प्राण लवकर जात नाही. जो मरतो त्याला कोणाला सांगता येत नाही. त्याला यम दिसू लागले. आणि मग याने नारायण नारायण असं हाक मारली, मुलाला हाक मारली, नारायणा इकडे, नारायणा धाव लवकर. तर देवाने अभिमान धारण केला की नाम याने माझं घेतलंय. दूतांना आज्ञा केली, भगवंताचे सेवक डायरेक्ट हजर झाले. आणि मग या दोघांमध्ये वाद निर्माण झाला, यमदूतामध्ये विष्णुदूतामध्ये. हे म्हटले हे आमचं गिऱ्हाईक, ते म्हटले हे आमचं गिऱ्हाईक. विष्णुदूत म्हटले तुमचं कशावरून? कारण याने सगळं पापच केलं म्हणून आमचं. आम्ही म्हणतो आमचं पाप जरी खंडीभर केलं असेल पण या सगळ्या पापाला, खंडीभर पापाला आमचं नाम भारी आहे. कारण रामकृष्ण हरी सगळ्यामध्ये भारी.
जसे लाखो पेंड्याची गंज जरी असेल, लाखो पेंड्याची जरी गंज असेल तर त्याला किती काड्या लागतील? फार काड्याची गरज नाही. एक काडी जरी असली तर पुरी, अख्खी गंज ती जाळून काढते. तेव्हा किती जरी भयंकर पाप असेल पण त्याने मनपूर्वक एक जरी नाम मुखाला आलं, कसंही घ्या, कसंही जरी आलं तर ते आपलं काम करतंच. आणि म्हणून याने नामचिंतन केल्यामुळे, नाम मुखाला आल्यामुळे याचं सगळं पाप जळून गेलं. तेव्हा आमचा अधिकार आहे. शेवटी त्यांची सरशी झाली, त्यांना पिटाळूनच काढलं तिथून, हाकलून दिलं यमदूताला विष्णुदूताने. कारण विष्णुदूताची पावर फार भारी असते. जसं काही राखीव पोलीस असतात, काही राखीव सैनिक असतात, त्यांना पॉवरफुल असते. त्यामुळे यमदूत पळून गेले. नंतर ते विष्णुदूतही गुप्त झाले. दोघांनाही या व्यक्तीने पाहिलं होतं अजामिळाने, यमदूत पाहिले, त्यांचा किती त्रास सहन केला त्याचं त्याला ठाऊक. नंतर त्याला पश्चाताप झाला, पश्चाताप झाला की किती महत्त्व नामचिंतनाचं, किती महत्त्व आहे. मग त्याने घराचा त्याग केला, घरदार सोडलं आणि एका तीर्थस्थानी जाऊन मंदिराचा आश्रय घेऊन तो तिथं ध्यानधारणा करू लागला. आणि ध्यानधारणा केल्यानंतर पुढे चालून त्याचं वय झालं आणि शेवटी भगवंताने त्याला डायरेक्ट वैकुंठाला नेलेलं आहे. अशी घटना भागवतामध्ये आलेली आहे. तेव्हा एवढा मोठा पापी खरा, पण केवळ भगवंताच्या नामचिंतनाने त्याचा उद्धार झाला. पापी अजामिल गजगणिकाऊ, मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. पापी अजामिल गजगणिकाऊ, मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. तेव्हा नामचिंतन सर्वांनीच करावं असा जर अभ्यास आपला जीवनामध्ये झाला, कारण करावा अभ्यास विठ्ठलाचा, नामचिंतनाचा आपण अभ्यास करा, सदैव ते नामचिंतन घ्या. असं जर नामचिंतन केलं, त्याचा परिपाक झाला, त्याची सर्व्हिस झाली, तर निश्चितपणे तुमच्या मुखाला नाम येणार आणि तुमचं काम होणार. तर याकरता भगवान म्हणतात, मला कोण मिळतो, मला कोण प्राप्त होतो, तर जो अखंड माझं नामचिंतन करतो तो प्राप्त होतो. तर आपला वेळ संपला, पण तरी 5 मिनटं बोलतो. बरं. अंतकालेचे मामी व सांगणारा भगवान कृष्ण आहे, ऐकणारा सामान्य नाही, सकळ भक्तांचा राजा आहे, चांगल्या मनाचा, चांगल्या बुद्धीचा, महान अधिकाराचा, म्हणून त्याला गीता ज्ञान सांगितलं. ते गीता ज्ञान सर्व जगाच्या कामी आलं, त्याद्वारा अनेकांचा उद्धार झाला. अशा गीता ग्रंथामध्ये त्याच्यामध्ये भक्तीचं प्रतिपादन, ज्ञानाचं प्रतिपादन, वैराग्याचं प्रतिपादन, अनेक सद्गुणांचं प्रतिपादन या ग्रंथामध्ये आहे. आणि म्हणून अशा ग्रंथाचा आपण आश्रय करावा. नाही ग्रंथ तो कळत संस्कृत, मग ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचंच मोठं रूप म्हणजे गीतेचंच मोठं रूप म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. तेव्हा भगवान म्हणतात की तुम्हाला प्राप्त होतो याच्याबद्दल संशय घेऊ नका. तेव्हा अंतकाळी जशी आपली स्थिती असेल, जशी वासना असेल, जसं चिंतन असेल, जसं स्मरण असेल, तसा पुढचा जन्म मिळतो. अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखाय, तुकाराम महाराज सांगतात. निश्चितपणे संत खोटं सांगत नसतात. अनेकांचा उद्धार या नामातून झालेला आहे. म्हणून जसं चिंतन याकरता भगवानच सांगतात, रात्रंदिवस माझे करा रे चिंतन, रात्रंदिवस माझे करा रे चिंतन, यमाचे बंधन नाही तुम्हा, यमाचे बंधन नाही तुम्हा, दास हो तुम्ही सकळ सुखी राहा, दास हो तुम्ही सकळ सुखी राहा. भगवान सांगतात रात्रंदिवस माझं नाम चिंतन करा, हाताने तुम्ही काम करा, बाकी संसार करा, पण चिंतन माझं करा, मन मला अर्पण करा, भावना मला अर्पण करा. असं जर जीवन माझ्या चिंतनात व्यतीत केलं तर माझी कृपा होणार आणि तुमच्या मुखाला माझं नाम येणार. म्हणून माझं स्मरण सोडू नका. म्हणून देवाचं स्मरण आणि देहाचं मरण या दोन गोष्टी लक्षात धरा. देवाचं स्मरण आणि देहाचं मरण या दोन गोष्टी लक्षात धरा. दो बातन को भूलो मत, दो बातन को भूलो मत, जो चाहे कल्याण, नारायण एक मौत को, दो जय श्री भगवान. या दोन गोष्टीला विसरू नका. एक तर भगवंताच्या नामाला, जर विसरलं तर काय होणार? फार मोठी हानी. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी 84च्या. म्हणून देवाला विसरू नका. देवच आपलं सर्वस्व आहे. देव सर्व काही करता धरता आहे. तो सर्वांचं मूळ आहे. मग त्याला विसरू नका. त्याला विसरण्यात हानी आहे. म्हणून भगवंताचं नामचिंतन सदैव करा आणि एक मरणाला विसरू नका. मरण आपल्याला येणारच. अनेकाला मरण आलं, अनेक माणसं आले जन्माला, मरून गेले. अनेक आले, अनेक गेले. आज मेले उद्या मरती, मागे राहती तेही रडती, ज्यांच्या आयुष्या नव्हे लेखा ते हे देखा निमाले. ते देखील मरून गेले. आपण थोडे जिवंत राहणार. सर्वांना जायचंच आहे, पण कसं जायचं, काय करायचं हा विचार आपण करा. भक्ती देवाची करा, संगती संतांची धरा आणि सेवा आईवडिलांची करा, दिनदुर्बळाची करा, गोमातेची करा. यामुळे आपल्या जीवनाचा उद्धार आहे. तेव्हा भक्तीशिवाय, नामचिंतनाशिवाय, भक्तीचे अंग तसे बरेच आहेत, पण सगळ्यामध्ये सोपी भक्ती म्हणजे देवाचं नामचिंतन आहे, देवाचं स्मरण आहे. इतर जरी देहाला काम असेल पण मनाला काय काम नाही, वाचने घेता येत तर मनातून घ्या. मन तर आहे ना तुमचं, स्मरण देवाचं करा, स्मरण देवाचं करा. अशा प्रकारे जीवनामध्ये असं नामचिंतन केलं तर निश्चित आपल्या जीवनाचा उद्धार होणार. आणि अंतकाळी असा भाव निर्माण झाला तर पुढचा जन्म तुम्हाला चांगला मिळणार. म्हणजे जन्मच म्हणजे जन्म नाहीच, तुमचा खंडितच होतो, खंडित होतो नाम मुखाला आलं तर. आणि एरवी काही चिंतन झालं तर मग चांगल्या कुळामध्ये जन्म तुमचा होणार, शीलवान कुलवान घराण्यामध्ये तुम्हाला जन्म प्राप्त होणार आणि तुमच्या जीवनामध्ये सदाचार राहणार, असा हा संदेश आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवडीकर दरवर्षी कार्यक्रम करत असतात. या सप्ताहाला जवळजवळ 50 वर्षे होत आलेत. मी कौतुक करतो की आत्तापर्यंत त्यांनी कार्यक्रम चालवला. गुरुवर्य पृथ्वीसिंग बाबाची या गावावरती कृपा आहे, आशीर्वाद आहे आणि त्यांनी चालना दिली. लक्ष्मीबाबा नारायणबाबा आरंभाला आले आणि त्यांनी या गावाची गोड सेवा केली. सर्व गावकऱ्यांनी, भजनी मंडळ आदी करून सर्वांनी ती मान्य केली.
आणि इथं अनेक वर्ष बाबांचे गेले, त्या समवेत आमचे देखील गेले. 4-4 महिने थांबलो आणि भजनाच्या रूपाने, प्रवचनाच्या रूपाने, हरिपाठाच्या रूपाने, काकड्याच्या रूपाने वगैरे सेवा आणखी चालूच आहे आणि ही चालत राहणार. तेव्हा थोडं थोडक्यात गाव आहे पण चांगलं गोड आहे, परमार्थ चांगला आहे. मोठ्या प्रेमाने आणि भावनेतून सर्वजण करतात, हे वैशिष्ट्य आहे. तेव्हा किती जरी सांगितलं तर ते कमीच आहे. शिवडी गावाचं नाव महाराष्ट्रात गेलेलं आहे, याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. याचं कारण गुरुवरीस मोतीसिंग बाबा कारण आहेत, लक्ष्मी बाबा कारण आहेत, कारण हे व्यापक संत झाले. यांचं वैराग्य अगदी आपण पाहिलेलं आहे. तेव्हा त्यांनी जे केलं ते आपण देखील करत चला. एवढं जरी नाही झालं पण थोडं तरी आचरणात आणा. आचरणाला फार महत्त्व आहे, आचरण फार महत्त्वाचं आहे. आचरण त्याचे धरा चरण, असं हे जीवन जगणारी माणसं <coughs> त्यांनी जीवनामध्ये जे केलं त्याचे आचरण चांगलं ठेवा. चांगल्या आचरणाला चांगलं महत्त्व आहे. भगवान तयार आहे, संत देखील आता तयार आहेत. फक्त आपली साधना तिथपर्यंत जात नाही, एवढी प्रत्यक्ष आपल्याकडून होत नाही, एवढा अट्टहास होत नाही. अट्टहास केला तर सगळ्या गोष्टी संपन्न होतात, परिपूर्ण होतात. म्हणून पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, घरा आले, घरा आले, घरा आले कृपाळ. भगवान देखील मनोरथ पूर्ण करतो, संत देखील मनोरथ पूर्ण करतात. तर त्याकरता आपली भक्ती चांगली असावी, नामचिंतन चांगलं असावं, आपली सेवा, आपली इमानदारी, आपले सत्याचा व्यवहार असावा. सत्यधर्म से करो कमाई, भोगो सुख संसार, माता पिता गुरुजन की सेवा कीजे परोपकार. असं उपकारी जीवन ठेवा, कष्टाचं जीवन ठेवा. असं जर जीवन चांगल्या मार्गी खर्च केलं तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल आणि तुमचा मृत्यू देखील मंगलमय होऊन जाईल. असो, आता आपल्याला दिंडी काढायची आहे आणि त्या दिंडीतच आपल्याला हरिपाठ करायचं आहे. आता थोड्याच टायमामध्ये दिंडी निघेल. त्या दिंडीमध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि म्हणून काही तुळशी असाव्यात, काही पताका असाव्यात. जरी पताका फार नसतील, 2 तरी पताका घ्या. टाळकरी, माळकरी, गावकरी सर्वांनी या आणि मोठ्या आनंदात आपण दिंडी काढू. पाऊस असल्यामुळे जरी काही लोक आले नाही सर्वच, पण आपण जेवढे आहात तेवढे जरी असले तर आपण दिंडी साजरी करू आणि पुन्हा परत इथं येऊ आणि नंतर दिंडीची सांगता होईल. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, बजरंगबली हनुमान महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु जोग महाराज, फतेसिंग बाबा महाराज, मोठे बाबा महाराज, लक्ष्मण बाबा महाराज, बोधे बाबा की जय, संत मामनुभव महाराज की जय, सभा संतन की जय. हर हर महादेव.